नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप SET NET Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे सेट परीक्षेचा जो काही रिझल्ट आहे तो लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सेट परीक्षा दिली होती अशा विद्यार्थ्यांनी ही जी दिलेली वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी रिझल्ट आपला पाहू शकतात. विशेषतः या ठिकाणी result of Maharashtra SET on held 7 April 2024, the final answer key concerning the SET held on 2024 आणि सर्क्युलर बी त्या बाबतीत दिलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना क्वेश्चन पेपर आणि आन्सर की पाहायची असेल अशा विद्यार्थ्यांनी ही आन्सर की ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्यावी आणि आपला रिझल्ट पाहावा. विशेषतः याच्यावर तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीची वेबसाईट त्या ठिकाणी ओपन होईल आणि ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही इथं सिलेक्ट म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा जो रिझल्ट आहे तो सिलेक्ट करू शकता. त्यानंतर सीट नंबर, नाव, date of birth, mobile number टाकू शकता आणि तुम्हाला तुमचा रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. अशाच माहितीसह आपण इतरही माहिती या ठिकाणी पाहणार. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.